सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मला वाटतं आपण पहिली एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, ती ही आहे की गेले 10-15 दिवस आम्ही पाहत आहोत की कोस्टल रोड ह्याचं श्रेय घेण्यासाठी जो संपूर्ण झालेला नाही आहे कोस्टल रोड, ह्याचं उद्घाटन करण्याचा प्रयत्न होत आहे. कदाचित पुढच्या आठवड्यात वगैरे मोठे बॅनर, पोस्टर, होर्डिंग लावले जातील, सगळ्या पेपरमध्ये ॲड लावले जातील. पण एक सत्य आहे, कोस्टल रोड असो किंवा MTHL असो, हे दोघांचं काम महाविकास आघाडी सरकारने केलेलं आहे आणि कोस्टल रोड तर पूर्णपणे उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या एका व्यक्तीचं स्वप्न आणि स्वप्नपूर्ती आहे. ही ठाकरे गॅरंटी होती आणि आहे. पण त्याच बाजूला आपण पाहिलं असेल, गोखले पुलाबद्दल आम्ही सतत हा विषय घेत आलेलो आहे. मला वाटतं लटकेताई देखील आपण सतत विषय घेत आलेला आहात, अनेकदा आपल्यासमोर देखील हा विषय मांडलेला आहे. एक आठवडा हा गोखले पूल तयार होता आणि तयार झाल्यानंतर देखील घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना किंवा तिकडच्या काही ठराविक लोकल VIPना वेळ नसल्यामुळे हे असंच्या असं पेंडिंग होतं. बरं, गोखले पूल पूर्ण झालंय का? तर पूर्ण नाही झालेलं आहे, अर्धवट आहे, तरी देखील उद्घाटन करायचं आहे. मला माहीत नाही कुठचं सरकार असं असतं की अर्धवट झालेलं कामाचं आणि उशिरा झाल्याचं कामाचं एवढ्या आनंदाने उद्घाटन करतं. पण ते जरी असलं तरी आज आपण पहा, ह्या परिस्थिती पुलाची अशी आहे की हा गोखले पूल अजूनही बर्फीवाला पुलाबरोबर लेवल मॅच नाही करत आहे. ह्याच्यावर आम्ही चौकशी करणार म्हणजे करणार, जेव्हा आमचं सरकार बसेल तेव्हा सखोल चौकशी करू. मग दुसरी गोष्ट त्याच्यात अशी आहे की हा उशिरा झालेला पूल असला तरी अजूनही त्यांनी सांगितले की आता नुसतं लाईट मोटर व्हेकल्स चालतील, सगळ्या काही व्हेकल्स चालणार नाहीत. बरं, हे सगळं जरी झालं असेल, मागच्या आठवड्यात हा पूर्णपणे ब्रिज तयार झाल्यानंतर 2-3 दिवस मी थांबलो होतो. परवा मी ट्विट केल्यानंतर MC जे आहेत, प्रशासक जे आहेत, त्यांनी सांगितलं नाही नाही अजून लोड टेस्टिंग बाकी आहे. मग तिकडचे स्थानिक आमदार आहेत, त्यांनी सांगितलं की अजून मॅस्टिकचंच काम बाकी आहे, म्हणजे पूल अजून पूर्णपणे झाला नाहीये. काल मी पुन्हा एकदा ह्या बातमीला रिट्वीट करत सांगितलं की दोघंही मुंबईकरांना खोटं सांगत आहेत, खोटं बोलत आहेत. जाऊन आपल्याला मी सांगितलं की आपण जाऊन पुलाची परिस्थिती पहा आणि ती पाहिल्यानंतर दोघांनी लगेच सांगितलं की नाही नाही आता 5:30 वाजता उद्या म्हणजे आज उद्घाटन करतील. म्हणजे निर्लज्जपणा बघा किती आहे की साधारणपणे पहिलं तर एक आठवडा पूल तयार असूनही लोकांचे हाल न बघता स्वतःला तिथे फोटो घ्यायचे आहेत म्हणून पुलाचं उद्घाटन बाकी ठेवलं. त्यानंतर 24 तास अजूनही, म्हणजे आज सोमवार आहे, महत्वाचा दिवस आहे, लोक कामावर जातात, कामातून घरी येतात, तरी देखील पुलाचं उद्घाटन झालं नाहीये. तसंच डोमेस्टिक एअरपोर्ट जो आहे आपला विलेपार्ले सांताक्रूझच्या तिकडचा, पूर्णपणे हा पूल तयार आहे. गेले एक आठवडा लाईट वगैरे सगळं लावलेलं आहे, रंगरंगोटी झालेली आहे, पण बॅरिकेड लावून ठेवलेत कारण घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना वेळ नाहीये. अंधेरीतला गोखले पूल असो किंवा इकडचं पार्ल्यातला हा पूल असो डोमेस्टिक एअरपोर्टचा, दोन्हीकडे स्थानिक आमदार भाजपाचे आहेत. पण दुर्दैव असं आहे की भाजपाला खोके सरकारबद्दल आहे प्रेम, कदाचित घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांचा दबाव असेल किंवा प्रेम असेल, पण लोकांबद्दल काही सहानुभूती नाहीये आणि म्हणून दोन्ही याचं उद्घाटन झालेलं नाही. तसंच काल पुण्याकडे होतो मी, पुण्यात देखील पाहिलं रुबी हॉल क्लिनिक ते रामवाडी ही मेट्रो गेले 1.5 महिना CMRS वगैरे सगळं टेस्टिंग होऊन तयार आहे, पण उद्घाटनाला वेळ नाहीये म्हणून पुणेकरांना त्या सेवेपासून दूर ठेवलेलं आहे. गेले 5 ते 6 महिने पुणे एअरपोर्टमध्ये टर्मिनल 2 नवीन जी इमारत आहे ही देखील पूर्णपणे तयार आहे, पण तिथे आश्वासन देऊनही, केंद्रीय मंत्र्यांनी आश्वासन देऊनही अजूनही त्याचं उद्घाटन झालेलं नाहीये. अनेक कामं ही अशीच्या अशी पडलेली आहेत. आपण पाहिलं असेल नवी मुंबई इथे जे नवीन आंतरराष्ट्रीय विमानतळ येत आहे, आम्ही मागणी केली होती, आम्ही प्रस्ताव पाठवला होता केंद्राकडे की श्री दिबा पाटील यांचं नाव द्या. अयोध्येतलं नाव दिलेलं आहे, गोव्यामधलं नाव दिलेलं आहे, पण Maharashtra त आहे म्हणून नवी मुंबईत एका व्यक्तीचं नाव द्यायचं नाही, श्री दिबा पाटील यांचं नाव द्यायचं नाही, या द्वेषाने भाजप सरकार हे काम करत आहे. तसंच आपण पाहिलं असेल साधारणपणे 4 वर्षापूर्वी छत्रपती संभाजीनगर येथे जे विमानतळ आहे तिथे छत्रपती संभाजी महाराज हे नाव आपण नामकरण ह्या असेंब्लीमध्ये केलं होतं आणि केंद्राकडे प्रस्ताव पाठवला होता. 4 वर्ष झाली. पुन्हा एकदा सांगतो, अयोध्येच्या विमानतळाला एका व्यक्तीवर नाव दिलेलं आहे. गोव्यातल्या जे मोपा एअरपोर्ट आहे तिथे मला वाटतं जे भाजपचे एकनिष्ठ कार्यकर्ते होते आणि तिकडचे मुख्यमंत्री होते मनोहर पर्रिकर साहेब, त्यांचं नाव दिलेलं आहे. पण Maharashtra त छत्रपती संभाजी महाराजांचं नाव की श्री दिबा पाटलांचं नाव आपण देत होतो म्हणून त्या द्वेषापोटी केंद्र सरकारने Maharashtra वर अन्याय करायचा म्हणून ही नावं 4 वर्ष आणि 2 वर्षात झाली मंजूर केलेली नाहीत. हा नक्की द्वेष Maharashtra त एवढा का आहे? तयार होऊन कामं का प्रलंबित तुम्ही उद्घाटन ठेवताय आणि जी कामं तुमची नाहीत त्याचं क्रेडिट घेण्याचा का प्रयत्न करताय? हा एक विषय तर झालाच, पण दुसरा महत्वाचा विषय आपल्या समोर आलाय की नाही मला माहिती नाही. मुंबई महानगरपालिकेचे जे प्रशासक आहेत आणि काही AMC आहेत त्यांची बदली ही ओव्हरड्यू आहे, 4 वर्ष झालेले आहेत. तसंच पुणा महानगरपालिका हे जे प्रशासक आहेत, माझ्या कानावर जे आलेलं आहे काही मंत्री खोके सरकारमधले तर बोली लावतायत ती पदं देण्यासाठी, आणि जे आत्ताचे प्रशासक आहेत त्यांना सांगतात ही लवकर लवकर कामं आटपा, एवढे खोके आम्हाला पाहिजेत तरच तुमची बदली होईल. इलेक्शन कमिशनकडून सूचना आलेली आहे की यांची बदली ताबडतोब झाली पाहिजे, तरी देखील घटनाबाह्य सरकार हे काम का नाही करतंय, इलेक्शन कमिशनचं का अपमान करतंय मला माहित नाही.
आदित्यजी, ज्या मराठा आंदोलन सुरू आहे त्यामध्ये कुठेतरी उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी दिलेल्या स्क्रिप्ट आहे ते मनोज जरांगे पाटील वाचतात असं म्हटलं जातं.
नाही, मला एक विचारायचं आहे की आपण पाहिलं असेल मागच्या अधिवेशनात जे आरक्षण दिलं, हे आरक्षण आपण देणार होतो हे सगळ्यांना माहिती होतं, तरी देखील मग पहिलं जो जालन्यात लाठीचार्ज झाला, जी डोकी फोडली गेली, ते त्याच्या मागचा जनरल डायर कोण, मुख्यमंत्री की 2 उपमुख्यमंत्री, हे अजून लोकांसमोर आलं नाहीये. बरं, ते सगळं झाल्यानंतर आपण पाहत असाल दिल्लीत जे शेतकऱ्यांचं आंदोलन असेल ते, किंवा इथे जे आता मराठा समाज पुन्हा एकदा आंदोलन करत ते, ह्यांना लेबल का लावली जातात? काल परवाकडे पण एक कॉन्ट्रॅक्टर कोणतरी आहेत भाजपाचे, ते बोललेले आहेत की उपकार आहेत आमचे तुमच्या समाजावर वगैरे. हे कसलं म्हणजे समाजावर कोण उपकार करू शकतं का? खरं म्हणजे कोणी आंदोलन करून येत असेल, कोणी मोर्चा घेऊन येत असेल, सामोरी जावं आणि जे काही आहे ते स्पष्ट बोलावं. खोटं बोलण्याची किंवा त्यांचा अपमान करण्याची किंवा समाजाचा अपमान करण्याची गरजच नसते.
आपण ऐकून घेऊ शकता आणि जे सत्य आहे ते सांगू शकता की हे ठीक आहे, हे शक्य आहे, हे शक्य नाही आहे. पण त्यांचा अपमान करायचा, त्यांना अपशब्द काही बोलायचे, लाठीचार्ज करायचा, त्यांना लेबल लावायची, हा कुठचा न्याय झाला आणि हे कुठचं सरकार झालं?
मग फडणवीस एका विशिष्ट समाजाचे म्हणून त्यांना टार्गेट केलं जात आहे.
मला वाटतं आपला Maharashtra आतापर्यंत आपण पाहत होतोय पुरोगामी Maharashtra आहे, कधी असं कोणाला टार्गेट केलं जात नाही, मी ह्याच्यात जाणार नाही. पण मुख्य गोष्ट हीच आहे, पुन्हा पुन्हा मी सांगेन, पुन्हा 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 सांगेन मी की कुठच्याही समाजाचा अपमान करण्याची गरज नाहीये, कोणालाही अपशब्द किंवा लेबल लावण्याची गरज नाही. जसं आता शेतकऱ्यांना दिल्लीत जे चालत परवाच भाजपातलं कोणतरी बोललं ते अर्बन नक्सल आहे, हे तसंच मला वाटतं थोड्या दिवसांनी आपण पाहिले प्रत्येक कोणी आंदोलन करेल अशीच लेबल लावली जातील, गरज नाहीये.
आता मनोज जरांगे पाटील
विधानसभा अध्यक्ष काल तुमच्या
ज्यावेळेस तुमचं सरकार आदित्यजी
यांचे जे सहकारी आहेत, जुने सहकारी, ते बाहेर येऊन एका पाठोपाठ एक पत्रकार परिषद घेत आहे. तर आता मनोज जरांगे पाटील यांना फसवण्याचा ट्रॅप सुरू आहे असं वाटतं?
नाही, मी त्याच्यात त्या जास्ती आता जास्ती खोलावर जाणार नाही. मला वाटतं सरकारला त्याच्यावर काही बोलू दे.
तुमच्या मतदारसंघांमध्ये राहुल नार्वेकर गेले 2-3 दिवस जात आहेत, काय तुमचं म्हणणं आहे त्यावर?
जरांगे पाटील ज्या पद्धतीने
ते आरोप करतायत की मतदारसंघात साधी साधी कामं सुद्धा झालेली नाही.
नाही, मला वाटतं त्यांना सांगितलेलं लोकसभेसाठी तयारी करा, पण असो ते जरी असलं तरी चांगलं आहे. मी इतरांना पण सांगेन की प्लीज येऊन बघा, कारण पालकमंत्री तर प्रत्येक आठवड्यात गल्ली गल्लीत फिरत असतात. स्वतःच्या मतदारसंघाकडे जरी त्यांनी दुर्लक्ष केलं असेल दोघांनी तरी ते वरळी A+ कसं झालंय हे नक्की बघायला येतात. हे मी तुम्हाला 5 वर्षापूर्वी सांगितलेलं की जगभरातून लोक येतील, ते आता सत्य ठरतंय, तर चांगलं आनंद आहे
पण वरळी राजकारणातलं केंद्रबिंदू झालंय का?
नक्कीच.
अनिल, सवाल ये है कि लगातार अगर बीजेपी की ओर से कहा जा रहा है कि जो स्क्रिप्ट फिलहाल जरांगे पाटिल बोल रहे हैं वो उद्धव ठाकरे गुट की ओर से, शरद पवार गुट की ओर से आज क्या
नहीं, क्या है कि अभी आपने देखा होगा जो दिल्ली में मोर्चा हो रहा है, किसानों का मोर्चा है, वैसे ही यहाँ Maharashtra में भी काफी सारे मोर्चे निकल रहे हैं. मोर्चे जो आ रहे हैं, जो राजधानी दिल्ली पे हो या मुंबई पे हो, सरकार को ये सोचना जरूरी है कि जो मोर्चा है वो क्यों निकाला जा रहा है और मोर्चा क्यों आ रहा है, उनकी मांगे क्या है. जरूरी नहीं है कि हर बार कोई मोर्चा निकाले तो उनको कोई लेबल चिपका दे, कभी कोई अर्बन नक्सल बोलता है, कभी कोई बोलता है ये स्क्रिप्ट से आया है, ये कुछ हो रहा है. हर बार जो भी अन्याय जिस पे हो रहा है उसका अपमान करना भी जरूरी नहीं है. मुझे लगता है यही बात जरूरी है.
जरांगे पाटील यांनी जे ज्या पद्धतीने एकेरी भाषेत उल्लेख करताय त्याचं तुम्ही समर्थन करताय का?
सर, दूसरा सवाल ये है कि क्या जरांगे पाटिल जिस भाषा का इस्तेमाल कर रहे हैं, क्या समर्थनीय है?
ते आता काहीतरी तुम्हाला सांगत होते तिथून ओरडून.
नहीं, मैं हिंदी से पूछ रहे हैं कि क्या जरूरी है इस तरह की भाषा का इस्तेमाल करना किसी भी नेता के खिलाफ?
मैं यही बात कह रहा हूं, दोहरा रहा हूं कि आज अगर आप देखें तो सरकार की तरफ से जो कल एक दो कॉन्ट्रैक्टर बोले कि हमारा उनके ऊपर उपकार वगैरह है, ये बोलने की जरूरत नहीं है. सरकार हो, जिम्मेदार हो, बिठाओ जो सामने बैठना चाहते हैं उनसे बात करो, बातें तो हो सकती है, लाठी हाथ में लेके बातें क्यों करें?
सरकार ने
मुंबई में काफी
गोखले
10%
इंफ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स पेंडिंग है। गोखले ब्रिज भी आधा जो पूरा किया गया है वो अभी तक खुला नहीं है, जो आधा नहीं खुला है वो उसमें कंस्ट्रक्शन में भी प्रॉब्लम्स है, तो क्या ये सब मुद्दे आप उठाएंगे?
बिल्कुल हम उठाना चाहते हैं, क्योंकि अगर आपने देखा होगा तो पिछले 7-8 महीनों में काफी सारे इंफ्रास्ट्रक्चर वर्क्स के बारे में हमने बातचीत करी है. जो हमारे काल के जो काम थे, जैसे कोस्टल रोड हो, एमटीएचएल हो, क्रेडिट लेने के लिए रीब्रांडिंग होता है, एमटीएचएल का अटल सेतु हो गया, कोस्टल रोड का अभी आप देख रहे हो कि बड़े बड़े होर्डिंग के साथ शायद उद्घाटन हो सकता है. पहले 19 की तारीख थी, फिर बाद में तारीख पे तारीख आती जा रही है. लेकिन जो उनका काम नहीं है उसका श्रेय लेने की बात हो रही है. लेकिन जो भी गोखले पुल हो, फिर वो डोमेस्टिक एयरपोर्ट का फ्लाईओवर हो, या फिर पुणे में रूबी हॉल क्लिनिक से लेकर रामवाड़ी तक की मेट्रो हो, या टर्मिनल 2 की उनकी इमारत हो, जो भी काम तैयार है वहां अनावरण नहीं हो रहे, ना उद्घाटन हो रहे. यही बात है कि क्रेडिट छीनने की बात हो या चुनाव के नजदीक जाने की बात हो, मुझे लगता है यही सोच ये सरकार कर रही है. जनता की जो तकलीफें है वहां नहीं देख रही है.
आदित्य जी,
ये जो ठाकरे गारंटी है हमारी कि कोस्टल रोड पूरा होगा, वो तो हो चुका है, लेकिन पिछले साल जो रास्तों के काम हो चुके थे, जो भूमि पूजन हुआ, एक भी रास्ता आज पूरा नहीं हुआ है. अगर आप देखें तो गोखले पुल के भी बारे में बर्फी वाला पुल से जो मिलता है, जो लेवल है, वो मिलती नहीं है. परसों मैंने ट्वीट किया कि गोखले पुल एक हफ्ता लगभग तैयार है, लेकिन उद्घाटन नहीं हुआ, क्योंकि जो हमारे अनकॉन्स्टिट्यूशनल Cm साहब है उनको समय ही नहीं लोगों के लिए. तो अभी यही बात होती है कि अगर समय ना हो वीआईपी के पास या राजनेताओं के पास, तो गोखले पुल हो या फिर डोमेस्टिक एयरपोर्ट हो या फिर मेट्रो हो पुणे की या टर्मिनल 2 हो, खुले कर दो लोगों के लिए. क्यों चाहिए वीआईपी वहां? तो आपका खुद का पैसा तो है नहीं, जनता का पैसा है.
एक और जहां सरकार ने 10% आरक्षण दे दिया है, एक और
बिल्कुल, मुंबई म्युनिसिपल कमिश्नर हो, पुणे म्युनिसिपल कमिश्नर हो, 4 साल तो हुए, लेकिन इलेक्शन कमीशन ने उनकी ट्रांसफर्स की ऑर्डर निकाली है, सरकार नहीं निकाल रही. क्या गफलत है? मुझे लगता है कोई ना कोई बिडिंग चल रहा है उसमें पोस्टिंग के लिए, ऐसे मेरे कान पे आया. अगर गलत हो तो आप बता दीजिए.
नहीं, एक।